नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव नितेश दिलीप कोयकर, मी निंभोरामध्ये राहतो. आम्ही आलेलो आहे कृषी तंत्र विद्यालय निंभोरा येथे. तर आपण ही शाळा बघणार आहे, शाळेमध्ये काय काय आहे काय नाही बघा. आमच्या गावामध्ये त्याच्यामध्ये 5 प्रॅक्टिकल आहे.
हे आपले हेमंत भाऊ आहे, हाय करून द्या आपल्या युट्यूब चॅनलला.
हेमंत भाऊ आहे, हाय कर ना भाऊ.
हे दुर्गेश तायडे, सुलवाडे सुलवाडे सुलवाडे.
हा मोहित.
हा मोहित आहे, मोहित महाजन. तो आहे भावेश पाटील. हा आहे अक्षय. अक्षय.
चालू आहे, चालू आहे. हे बघा, गांडूळ खतचा प्रकल्प आहे आपल्या कॉलेजमध्ये.
हे आहे कृषी तंत्र विद्यालय निंभोरा, किडे खोळ धागा निर्मित हे मशीन आहे त्याचं. ते कुट्टीपाडाचं मशीन आहे, प्रकल्प आहे.
बघून घ्या, बेड तयार केले आहे. याच्यात खूप म्हणजे खूप सारं एकदम हे भेटून जाते आपल्याला शेतीसाठी सेंद्रिय खत.
हे गांडूळ खत आहे, आपण बघू शकता.
याच्यामध्ये गांडूळ सुद्धा आहे. हे बघा मित्रांनो, इकडे रोपे वगैरे, कलमा वगैरे तयार केलेले आहे शाळेमध्ये.
हे एक आहे क्रोटॉन एक प्रकारचा आहे. हे आंब्याच्या कलमा आहे.
कृष्ण तुळस आहे इकडे.
हे कृष्ण तुळस आहे. हे बी क्रोटॉनाचा एक प्रकारचा. हे डिवरांडाचे झाड आहे, गोल्डन डिवरांडा. ते आहे क्रोटॉन तिसरा आहे. हे आपली बगीचा.
शोभेची झाडे लावलेली आहे साईडला. तर मित्रांनो, कृषी तंत्र विद्यालयामध्ये एकच उद्दिष्ट आहे, याच्यामध्ये भरपूर ज्ञान आहे. शेती हा विषय म्हटला म्हणजे या विषयामध्ये जे काही आपल्याला नॉलेज आहे ते खूप मिळणार आहे. आणि शेती हा विषय म्हटला म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला नॉलेज भरपूर आहे शेतीविषयी. हे बघून घ्या मित्रांनो.
हे आपले प्रणव भाऊ आहे.
हे प्रणव दादा. हे इकडे मित्रमंडळी ज्यांनी फर्स्ट इयर सेकंड इयरने ऍडमिशन घेतलेलं आहे ते विद्यार्थी.
हे आपले ते वरती आहे ते पवन भाऊ आहे सर्वात.
आमीन पण आहे आणि तो तन्मय बोचऱ्या तो पण आहे. 4-5 जण आहे. बोकऱ्या, सॉरी सॉरी सॉरी, बोकऱ्या. बघा मित्रांनो, किती उद्धट भाषेमध्ये बोलतोय हा. ह्याला बघून घ्या. हा बरोबर, युट्यूबवर तो व्हिडिओ जाणार आहे, बघून घेऊ आपण. म्हणजे आहे काय काही 2-3 नमुने आहे, ते खूप खराब आहे.
चल चल.
बकरी कोठा पण आहे आपल्याकडे. वेगवेगळ्या प्रकारचे शेळी पालन पण आहे आपल्याकडे. वेगवेगळ्या प्रकारच्या शेळी ते पण आहे.
एखादं पाहिजे नाही आपला आधी.
बघा मित्रांनो, शेळी पालनमध्ये आपल्या इकडे वेगवेगळ्या जातीचे शेळी आहे.
एखादी जात सांगू शकता सर तुम्ही?
हो हो, एखादी.
हे आपलं शेळी पालन आहे.
बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या आहे शेळ्या आहे.
हे आपले सीताफळाचं झाड आहे, हे गुलाब आहे, घंटीचं झाड आहे. सर्व प्रकारचे झाडं तुम्हाला कृषी विद्यालयामध्ये भेटतील.
कृषी तंत्र विद्यालय निंभोरा येथे मला खूप काही शिकण्यासारखं
हे आपलं सर्वात जुनं ट्रॅक्टर आहे.
मित्रांनो, इकडे बघा, हे जिम पण इकडे साईडला दाखवून दे कॅमेरामध्ये. बघा, काही काही मुलं जे असतात ना, ते फ्री फायर वगैरे खेळत असतात, असे घुसलेले असतात याच्यामध्ये, फ्री फायरमध्ये.
हे आपले नारळाचे झाड आहे वरती. हे आहे इंग्लिश आवळा, दिसतोय का तुम्हाला?
झूम करून दाखवू त्यांना. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो कॅमेरामध्ये.
हे आवळा असतो इंग्लिश आवळा, हा खायला खूप गोड लागतो.
आणि याच्यात प्रोटीन वगैरे भरपूर प्रमाणात
ते आपला हे जो दिसत आहे ते आपला पोल्ट्री फार्म आहे.
पोल्ट्री मित्रांनो, तिकडे जाऊ शकता नाही आपण, कारण गारा वगैरे मिळणार नाही.
गारा गारा खूप असेल म्हणून. हे आपली ऊस चहापत्ती आहे, ऊस लागवड आहे.
चहापत्ती आहे, लागवड केली काळा ऊस लागवड केली.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास.
व्हिडिओ आवडल्यास तर तुम्ही आम्हाला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, ज्यांना भरपूर नॉलेज असं मिळणार आहे म्हणून.
आता तू आता दे किंवा हा.
नमस्कार. तिकडे मग परत बंद करणार, परत म्हणतो
आणि बोलतो मी बोलतो. बोलतो ना. हे आपला आहे नितेश पोईकर, त्यांनी तुम्हाला थोडंफार नॉलेज दिला आहे. कृषी तंत्र विद्यालयाचा द्वितीय विद्यार्थी.
बरोबर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि लाईक वगैरे करा.